जो रस्ता होतोय त्या ठिकाणी खडसे साहेबांनी आता वर्षभरामध्ये जमिनी घेतलेल्या आहेत, रस्ता होतोय म्हणून. मी ह्या मागे सांगितलं, ते म्हणतात माझी वडिलोपार्जित जमीन आहे, मी त्यांना पुरावा देतो.
माझ्या खडसे कुटुंबियाकडे एकोणावीसशे पन्नासच्याही आधीपासून जवळपास सव्वाशे एकर जमीन होती आणि माझ्या नावावर जमीन जी आहे ती एकोणीसशे एकोणसाठ पासून आहे. वडिलोपार्जित आमच्याकडे इस्टेट आहे असं नाही आहे. हे या पेन्शनधारी girish mahajanांकडे, वडिलांकडे, त्यांचे वडील शिक्षक होते, भाड्याच्या खोलीत राहत होते. girish mahajan भाड्याच्या खोलीत राहत होता, आमदार होईपर्यंत भाड्याच्या खोलीत राहत होता.
राज्याला माहिती आहे कोण जेलमध्ये गेलं, अडीच अडीच वर्ष कोण जेलमध्ये राहिलं, कोण चोऱ्या करतंय, कोण दिल्लीला जाऊन तिथे लोटांगण घालून माफ्या मागतंय. मला काही माहिती खडसेंना किती मिळाला, काय मिळालं. मी मागच्या वेळेला फक्त म्हटलं होतं की बाबा त्यांनी त्या ठिकाणी जमीन आता वर्षभरापूर्वी घेतलेली आहे, ते म्हणे वडिलोपार्जित आहे, त्याचे उतारे जो आहेत त्यांनी कधी जमीन घेतली म्हणून वर्षभरात या.
कोणाची भाऊ?
तो जो रस्ता होतोय त्या ठिकाणी खडसे साहेबांनी आता वर्षभरामध्ये जमिनी घेतलेल्या आहेत, रस्ता होतोय म्हणून. मी ह्या मागे सांगितलं, ते म्हणतात माझी वडिलोपार्जित जमीन आहे, मी त्यांना पुरावा देतो त्यांनी जमीन कधी घेतली म्हणून.
हा थेट खडसेंना चॅलेंज.
नाही, चॅलेंज नाही, मी पुरावा देतो असं मी म्हणतो. ते म्हणतात की माझी वडिलोपार्जित आहे, याच्याकडे काय होतं, माझ्याकडे एवढं होतं. ठीक आहे, त्यांच्याकडे भरपूर आहे, भरपूर होतं, पण जो रस्ता ते तिथून ते म्हणतात जातोय, तिथली जमीन जी आहे ती त्यांनी आता घेतलेली आहे.
माझ्या खडसे कुटुंबियाकडे एकोणावीसशे पन्नासच्याही आधीपासून जवळपास सव्वाशे एकर जमीन होती आणि माझ्या नावावर जमीन जी आहे ती एकोणीसशे एकोणसाठ पासून आहे. मी सात वर्षाचा असताना जे उतारे माझ्याकडे आहे, देतो तुम्हाला उतारे. एकोणीसशे एकोणसाठला सातबाराचा उतारा हा माझ्या नावचा आहे. ज्यावेळेस मी अज्ञान पालन म्हणून माझे वडील लागले आणि मी त्यावेळेस फक्त सात वर्षाचा होतो. आम्ही गिरीश महाजनांसारखे एखाद्या पेन्शनर शिक्षकाचे चिरंजीव नाही, एखाद्या एका जमीनदाराचा चिरंजीव आहे आणि त्यामुळे या ठिकाणी पैसे घेण्यासाठी केलं असं नाही. उलट गिरीश महाजनांनी धरणाखाली हे धरण होत आहे म्हणून त्या धरणाखालची जमीन घेतली आणि शासनाकडून पाटबंधारे मंत्री असतानाच्या कालखंडामध्ये जवळपास एका याचे साडेनऊ कोटी आणि दुसऱ्या याचे सहा कोटी अशा पंधरा कोटी हडप केले, जमीन केली. सरकारी त्यावेळेस मंत्री असताना आपल्या सत्तेचा दुरुपयोग केला आणि त्या माध्यमातून त्यांनी सांगावं खरं आहे का खोटं आहे, कुठली जमीन होती, हे तर त्याच्या वडिलांची किंवा ह्याच्या नावावर जमीन आधी होती का? धरण होत आहे, मी धरणं मंजुरी केली जामनेर तालुक्यामध्ये आणि त्या कालखंडामध्ये मला माहिती होतं की हे धरणं आहेत, मी भूमिपूजन केले. त्या कालखंडामध्ये ह्याने जमीन घेतली आणि मग त्याच्यावर कोट्यावधी रुपये त्याच्यात फळझाडं वगैरे लाखवून कोट्यावधी रुपये घेतले. ही वस्तुस्थिती आहे, सत्य असलं चौकशी करावी या गोष्टीची. आणि मग आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं काय म्हणतात ते पाहायचं वाकून, ही प्रवृत्ती गिरीशभाऊ बरी नाही आहे.
पाहायचं वाकून.
तुम्हाला लागलं ते उतारे बघायला या. इथं एकोणीसशे एकोणसाठचे उतारे आहे, त्यावेळेस हा तालुका सुद्धा झालेला नव्हता. मुक्ताई नगर तालुका नव्हता, एदलाबाद पेठा होता त्यावेळेस. तेव्हापासून जमीन आहे. मी वडिलोपार्जित आमच्याकडे इस्टेट आहे, असं नाही आहे. हे या पेन्शनधारी गिरीश महाजनांकडे, वडिलांकडे, त्यांचे वडील शिक्षक होते, भाड्याच्या खोलीत राहत होते. girish mahajan भाड्याच्या खोलीत राहत होता, आमदार होईपर्यंत भाड्याच्या खोलीत राहत होता. आणि ते कोट्यावधी रुपयाची मालमत्ता एकाएकी आली कसून, कुठून आली मालमत्ता? हा काय चमत्कार झाला की एकाएकी एवढी प्रॉपर्टी आली, याचा खुलासा केला पाहिजे.
भाऊ आता म्हणजे असंही म्हटलंय की मी जमीनदाराचा मुलगा आहे, माझ्याकडे किती जमिनी आहे ते बघाव्या, पण एक शिक्षकाच्या मुलांनी, पेन्शनरच्या मुलांनी आपलं.
पण गिरीश भाऊ गिरीश भाऊ शिक्षकाचे चिरंजीव आहेत बा, असं हे सांगत.
मग ठीक आहे ना, माझ्याकडे शिक्षक आहे तर मग काय झालं? होते, आता त्यांना जाऊन पंचवीस वर्ष झालेत. तुम्हाला काय अडचण आहे? हां, तुम्हाला अडचण काय? आता तुमच्याकडे जे चाललेलं आहे ते तुम्ही सावरा. मी काही चोऱ्या माऱ्या केलेल्या नाही कुठे. हं? तुम्ही काय काय केलेलं आहे, काय काय चाललेलं आहे सगळ्यांना माहीत आहे.
अ, मुक्ताईनगरच्या जागेसंदर्भात भाऊ तुम्ही जे बोलले होते माझ्याकडे पुरावे, तसंच त्यांचं म्हणणं आहे की जामनेरला जो महामार्ग होणार आहे भविष्यामध्ये
काय केलं असं वाटतं आपल्याला?
हो,
त्यासाठी पण तुम्ही जागा घेतली नाही, जागा घेतलेली.
कोणी मी असे धंदे करतात नाही. महामार्गाच्या मुरुमचोऱ्याच्या गोष्टी, महामार्गावर जागा घ्यायच्या गोष्टी कर दाखवावं. हा, त्या मीटिंगमध्ये गडकरी साहेब काय बोलले सांगू का म्हणा?
भाऊ, चोरी कोणी केली मग आपल्याला काय वाटतं आणि कसली?
तुम्हाला माहित आहे ना काय चाललं काय नाही, तर काय मी सांगतोय का? सगळं राज्याला माहिती आहे कोण जेलमध्ये गेलं, अडीच अडीच वर्ष कोण जेलमध्ये राहिलं, कोण चोऱ्या करतंय, कोण दिल्लीला जाऊन तिथे लोटांगण घालून माफ्या मागतंय.
कोणासमोर कोणा?
भाऊ, नाव सांगा.